नमस्कार शासन आर या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अठ्ठेचाळीस लाख सरकारी कर्मचाळी आताची घडीची मोठी बातमी सरकारी कर्मचाऱ्यांची वेतनात होणार बंपर वाट त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून सर्व अपडेट आता आपण आहोत तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छित आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आजच्या चला सुरू करूया पुढील महिन्यात म्हणजे फेब्रुवारी चोवीस मध्ये केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातील हा शेवटचा अंतरिम अर्थसंकल्प राहणार आहे त्यामुळे हा अर्थसंकल्प विशेष खास राहील अशी आशा आहे विशेष म्हणजे अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर अवघ्या काही दिवसात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहे म्हणजेच निवडणुकीच्या आधीच हा अर्थसंकल्प सादर होण्याची शक्यता आहे यामुळे या अर्थसंकल्पात या सर्वसामान्य अनेक मोठ्या घोषणा होऊ शकतात असा अंदाज आहे या सरकारी कर्मचा देखील काही महत्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे मिळालेल्या माहितीनुसार येत्या अर्थसंकल्पात केंद्रातील मोदी सरकार केंद्रीय सरकारी कर्मचासाठी आठा वेतन आयोगाची समिती स्थापना करण्याची शक्यता आहे आठा वेतन आयोगाची समिती स्थापन केली तर विद्यमान सरकारला अर्थसंकल्पानंतर होणाऱ्या निवडणुकीमध्ये मोठा फायदा मिळेल असे सांगितले जात आहे यावेळी निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आपलाच व्हावा यासाठी केंद्रातील मोदी सरकार वेतन स्थापन शक्यता व्यक्त होऊ लागली आहे विशेष बाब म्हणजे जर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोगाची भेट दिली जात असते असता प्रत्येक दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करण्यात आलेला आहे सातवा वेतन आयोग बाबत विचार केला असता सातवा वेतन आयोग जो सोळा मध्ये लागू करण्यात आला होता मात्र सातावा वेतन आयोग लागू करण्यापूर्वीच वेतन आयोगामध्ये नवीन वेतन श्रेणी आर्थिक वेतल्याचे सांख्यिकी विवरण यासाठी समिती स्थापन केली जाते ही समिती मात्र आयोग लागू करण्यापूर्वी दोन वर्ष अगोदर स्थापन केली गेली होती यामुळे आटा वेतन आयोग दोन सव्वीस मध्ये लागू होण्याची शक्यता असली तरी यांची समिती स्थापना दोन चोवीस मध्ये म्हणजे या चालू वर्षात होणे अपेक्षित आहे यामुळे केंद्रीय अर्थसंकल्पात याबाबतची घोषणा होऊ शकते अशी शक्यता व्यक्त होत आहे तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी आटा वेतन आयोग संदर्भात अतिशय महत्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे तर हा व्हिडिओ बस आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला करा कमेंट करा आणि अनेशात नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जरा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात सुखा धन्यवाद